AKASHVANI MUMBAI सादर करत आहे नभोनाट्य मालिका गाथा स्त्री शक्तीची. लेखिका माधवी घारपुरे, निवेदन विक्रम गोखले, सादरकर्त्या उमा दीक्षित. आज ऐकूया या मालिकेत Kiran Bedi यांच्या जीवनावर आधारित नभोनाट्य.
गाथा स्त्रीशक्तीची, ही गाथा स्त्रीशक्तीची, गाथा स्त्रीशक्तीची, ही गाथा स्त्रीशक्तीची. धैर्याची शौर्याची, धैर्याची अन शौर्याची, मायेची अन ममतेची, ही गाथा स्त्रीशक्तीची, ही गाथा स्त्रीशक्तीची,
ही गाथा, ही गाथा, ही गाथा स्त्रीशक्तीची.
Kiran Bedi दिनांक 9 जून 1949 रोजी महान कर्तृत्व आणि अखंड परिश्रम तसंच कडक शिस्त आणि मानवता यांच्या समन्वयातून अलौकिक व्यक्तिमत्वाची एक तेजोशलाका जन्माला आली. Kiran Bedi सहाय्यक पोलीस अधीक्षक, पोलीस उपायुक्त, सहाय्यक महानिरीक्षक, उपसंचालक, तुरुंग महानिरीक्षक, रणरागिणी डॉक्टर Kiran Bedi. 1994 मध्ये किरण बेदींनी भारताच्या इतिहासावर सुवर्णाची मोहर उमटवली. अत्यंत विद्रूप आणि नरकप्राय तिहार तुरुंग माणसाळवला. नैतिकतेचा पुरस्कार आणि सत्याचं रक्षण या आधारावरच हा करिश्मा घडला होता. किरण बेदींना रेमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला. आशियाई नोबेल पारितोषिक म्हणून हा पुरस्कार गणला जातो. पोलीस आणि जनता यांच्यातले अविश्वासाचे संबंध बदलून कठोर शिक्षा करणाऱ्या हातांऐवजी पुनर्वसन करणारे प्रेमळ हात निर्माण करण्याच्या अभिनव कार्याबद्दल त्यांना हे पारितोषिक दिलं गेलं. आणि हे पारितोषिक बहाल केल्या गेलेल्या त्या जगातल्या पहिल्या महिला पोलीस अधिकारी ठरल्या. प्रवाह कितीतरी वेगवान आणि जोरदार असला तरी त्या प्रवाहाविरुद्ध पोहणाऱ्या एका कर्तव्यशील स्त्रीची कहाणी आपण आता अनुभवणार आहोत. Kiran Bedi.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. ॐ.
प्रेमलता, अगं ए प्रेमलता,
क्या है?
क्या कर रही हो तुम?
मैं चाय बना रही हूँ.
अगं तो चहा राहू दे ग बाई बाजूला, आधी इकडे. आणि आजचा फोटो बघ फ्रंट पेजवरचा.
हम्म?
हा बघ.
<laughs> क्यों चिल्ला रहे हो? अगदी आकाश कोसळल्यासारखं.
नाही नाही, आकाश कोसळलेलं नाही, भरून खाली आलंय.
म्हणजे?
बघ बघ बघ, हा बघ, आपल्या किरणचा फोटो काय दिमागदार दिसतोय.
सच?
हा बघ, 10 ऑक्टोबरला तिला पोलीस मेडल फॉर गॅलंट्री प्रदान केलं जाणार आहे. अगं पोरगी अजून तिशीत पोचली तोपर्यंत एवढा मोठा सन्मान.
आखिर बेटी किसकी है?
अरे मेरी है.
<laughs> 25च्या आतच पंतप्रधान इंदिरा गांधींनी तिचं संचलन पाहून तिला चहाला बोलवलं.
हम्म
आता तिच्या 40शीत परमेश्वर अजून बडं काहीतरी देईल.
हम्म
<laughs> देखो तो, पहले मुझे दिखाइए तो वो पेपर.
अगं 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 हळू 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 हळू, फाटेल तो फाटेल.
अरे अरे.
<laughs> अगं पोलीस म्हणून तिचं नियमित काम होतं, त्याहीपेक्षा अधिक शौर्याचं कृत्य तिनं केलंय.
हम्म
शेकडो अकाली शिखांचा मोर्चा जनतेत दहशत निर्माण करत राष्ट्रपती भवनाकडे चालला होता. त्यांचा आक्रमकपणा वाढला.
हम्म
त्यांना रोखण्यासाठी किरणच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक निघालं.
हम्म
त्या पथकावरच अकालींनी हल्ला केला. डोक्यावर हेल्मेट आणि हातात फक्त काठी होती. तिचं असामान्य धैर्य, निर्धार पाहून शीख निदर्शकांचा आवेग ओसरला आणि परिस्थिती नियंत्रणाखाली आली.
हम्म. सही है, बच्ची की नजर उतारनी पडेगी.
हम्म
छोट्या छोट्या 4 मुली होत्या तोवर कल्पना तरी होती का की इतकं यश पदरी येईल म्हणून?
हम्म
खूप कष्टातून पोरींना आपण शिकवलं, अर्थात सर्वांनाच. आणि किरणला तर अधिक जाण होती परिस्थितीची.
आपली परिस्थिती बिकट नव्हती, पण बाबांचा तरेवाईकपणा सगळ्यांना माहिती होता.
हम्म.
पैसा, संपत्ती आजोबांकडे इतकी होती की 1/3 अमृतसर विकत घेऊ शकतील. पण हे हुकुमशहा स्वतःला वाटेल तितका खर्च करतील, पण कुटुंबातल्या कुणावर पैसे खर्च करायला कवडी चुंबक.
हम्म. जाने दीजिए, कशाला त्या आठवणी काढता आता?
नाही, त्रास होतो ग या गोष्टींचा. शशीला ख्रिश्चन शाळेत घातलं, त्यांना न विचारता, म्हणून चिडले. मला कुठल्या शाळेत घालायचं हा त्यांचा निर्णय होता, पण मी शशीला किरणला कुठं शिकवावं हा माझा निर्णय. लगेच खर्चाला पैसे देणंच बंद केलं.
मुलींना जाण आहे यातच सर्व काही आलं. घरापासून मुलींची शाळा 16 किलोमीटर लांब, जाण्या येण्यातच वेळ जायचा. पण दोघी पोरी 5 किलोमीटर बस स्टॉपपर्यंत लवकर चालत जायच्या, काही वेळा टांगा करायच्या.
पैसे वाचवणं म्हणजे आई वडिलांसाठी पैसे कमावणं, हेच त्यांचं मत होतं.
आई बाबा आपल्या शिक्षणावर पैसा खर्च करतात, त्याचा जास्तीत जास्त उपयोग व्हायला पाहिजे, हे किरणचं शाळेपासूनचं मत. म्हणूनच ही विचारी मुलगी जे ठरवायची ते जिद्दीनं करायची. मग ते टेनिस असेल, नाहीतर नाटक असेल, नाहीतर वक्तृत्व. स्त्रीचं स्थान गौण आहे हे तिला कधी पटलंच नाही.
सही है. आणि हा संस्कार तुम्ही तिच्यावर केलात. आपल्याच कुटुंबातलं स्त्रियांचं दुय्यम स्थान तुम्हाला पटलं नाही. मुलींना वाढवताना स्त्रियांविषयींच्या सर्व भावनांची आणि विचारांची कसोटी लागणार हे ओळखूनच तुम्ही मुलींवर संस्कार केलेत. आपको याद है, <laughs> एकदा किरण अचानक बॉबकट करून आली आणि जेव्हा म्हणाली की केस धुणं, वाढवणं, त्यांची निगा राखणं यात फार वेळ जातो, तो घालवायचा नाही म्हणून मी अशी आले. <laughs> मला आठवतं तुम्ही हसून त्याही गोष्टींचं स्वागतच केलं.
छोट्या छोट्या गोष्टी कितीतरी सांगता येतील, पण आज निश्चितपणे आपली मान अभिमानानं उंचावली आहे.
सही है.
किरणनं गरुड भरारी घेतली आहे.
हम्म.
आता हे आकाशही थिटं पडणार आहे, कारण मुझे तो इतना ही मालूम है कि मंजिलें उन्हीं को मिलती हैं जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, उड़ान सिर्फ हौसलों से होती है.
हम्म.
अशी ही हौसला के साथ उडान भरनेवाली किरण, तिने इयत्ता 9वीत आयुष्यातला पहिला महत्त्वाचा निर्णय स्वतः घेतला आणि गृहशास्त्र सोडून हिंदीबरोबर सायन्स शिकवल्या जाणाऱ्या केम्ब्रिज कॉलेज नावाच्या खाजगी संस्थेत प्रवेश घेतला. ती मॅट्रिक झाली. महाविद्यालयात गेल्यावर इतिहास आणि तत्त्वज्ञान या दोन विषयांची आवड असूनही तिनं राज्यशास्त्र निवडलं, कारण तिची खात्री होती की हाच विषय तिला कर्तृत्ववान नागरिक बनायला शिकवणार आहे आणि तिच्यात राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणार आहे. तिच्या करिअरमध्ये NCC, tennis आणि लायब्ररी या तीन गोष्टी हातात हात घालून चालत होत्या. वयाच्या 16व्या वर्षी किरण नॅशनल ज्युनियर चॅम्पियन झाली. पुढे पंजाब विद्यापीठाला छोटी बहीण रीटाबरोबर 3 वेळा टेनिसमध्ये अजिंक्यपद मिळवून दिलं. खेळाच्या निमित्तानं देशभर प्रवास करून अनेक बरेवाईट अनुभव गोळा केले. अमृतसर कोर्टावरच किरणची रेशीमगाठ श्री ब्रिज बेदी यांच्याशी पडली. अत्यंत साधेपणाने त्यांचा विवाह 9 मार्च 1972ला झाला. अमृतसरच्या खालसा कॉलेज फॉर विमेनमध्ये किरणनी राज्यशास्त्र या विषयाची प्राध्यापक म्हणून 2 वर्ष काम केलं आणि लग्नानंतर लगेचच जुलै 1972मध्ये तिची IPSमध्ये निवड झाली.
हा मान मिळवणारी पहिली स्त्री. खडतर आयुष्याची एक प्रकारची भीतीच तिच्या मनात मुलाखतीच्या वेळी निर्माण केली गेली होती. पण निश्चयापासून डळमळेल ती किरण कसली. सगळे अडथळे पार करून ही क्रेन क्वीन 1981-82मध्ये दिल्लीतील आशियाई क्रीडा स्पर्धेत चर्चेचा विषय ठरली. ती अशी.
शशी दीदी, तू जरा इथेच थांबशील? बघ, रिसेप्शन हॉलला थांबलीस तर बेटर. मी सरांना भेटून लगेच परत येते.
ओ या, मी इथेच बसते, तू भेटून ये.
May I come in sir?
Yes, have a seat Mrs Bedi. Oh no, DCP Bedi.
Sir, काम सांगाल प्लीज?
त्यासाठीच तर बोलावलं आहे. अशाही क्रीडा स्पर्धा तोंडावर आल्यात. महत्त्वाच्या प्रसंगी वाहतूक विभागाच्या DCPनी टेलिव्हिजनवरून नागरिकांना वाहतुकीसंबंधीचे नियम स्पष्ट करून सांगावेत अशी पद्धत आहे.
Yeah, I know it sir. I am ready at any time.
Of course I know, पण आता एवढ्यासाठीच बोलवलं की एखाद्या कनिष्ठ अधिकाऱ्याला पाठवावं, आपण जाऊ नये.
का का सर? Any problem? Anyway, पण आपण म्हणत असाल तर ठीक आहे. निरनिराळ्या 19 विभागात स्टेडियम्स विखुरलेली आहेत. एकेका विभागाचा ताबा माझ्या कनिष्ठ अधिकाऱ्यांकडे आहे. त्या सगळ्यांनाच मी तुमच्याकडे पाठवते आणि तो प्रत्येक अधिकारी आपापल्या विभागाच्या वाहतुकीचे नियम तुम्हाला स्पष्ट करून सांगेल. Is this okay?
म्हणजे
काय सर की दुर्दैवाने मी एकमेव पोलीस उपायुक्त वाहतूक विभागाकडे आहे. अतिरिक्त पोलीस आयुक्त नाहीत. तर तुम्ही सांगा, तुम्हाला वाहतूक मार्गदर्शन कशा पद्धतीनं हवंय?
ठीक आहे. कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग होणार नाही आहे, थेट प्रक्षेपण केलं जाईल. कोणतीही चूक होता कामा नये.
Yes sir, I am ready. आणि thank you sir.
Kiran, you are looking upset.
नाही नाही दीदी,
मग
तुला एक सांगू? कर्तव्य कठोर, नियम आणि कायद्याला चिकटून राहणारी, नियम मोडणाऱ्यांवर बेधडक कारवाई करणारी स्त्री पोलीस प्रमुख चालत नाही दीदी. तिला विरोधकच जास्त असतात.
अगं काय झालं, काही सांगशील की नाही?
दीदी अगं दिल्लीची वाहतूक म्हणजे ना अस्वल आहे ग, अस्वल, भयानक अस्वल आहे. आधीच गोंधळ, त्यात 19 स्टेडियमची कामं, नवीन नवीन बांधले जाणारे फ्लायओव्हर्स, बंद रस्ते, तात्पुरते मार्ग, या सगळ्यातून मार्ग काढायला दीदी मी 12-12 वाजेपर्यंत फेरफटके मारते त्या रस्त्यांवरून. पहाटेपर्यंत फायलीत डोकं घालून बसते, मीटिंग्स घेते. मी काय काय केलं नाहीये यासाठी. Who saw the zebra crossing नावाचा लघुपटही तयार केला.
नाही, पण हे सगळे मलाच हटवायला बसलेत.
किरण, गेले 2 महिने प्रलोभनाची गाजरं तुझ्यापुढे बांधली, बढतीचं आमिष दाखवलं, जपानला जाऊन वाहतूक नियमांचं प्रशिक्षण घ्यायला सांगितलं. हे सगळं तू लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून होतं का ग? इतक्या महिन्याच्या तुझ्या या परिश्रमांचं क्रेडिट घ्यायला सगळे टपलेले आहेत म्हणून हे सगळे डावपेच.
माझ्या हे सगळं लक्षात येत नाहीये असं वाटतंय का दीदी? अगं रॉंग पार्किंग म्हणून आपल्या पंतप्रधानांची गाडी सुद्धा मी टो केली. हे बघ, नियम तो नियम. त्या ड्रायव्हरला वाटलं मला कोण हात लावणार. नाही, पण मी आता डगमगणार नाही. मी परदेशात जाणार नाही. वाहतुकीच्या बाबतीत केसा इतकी तक्रार करायला जागा ठेवणार नाही. आणि मी
आणि मग लोक म्हणतील निर्भयपणे कायदे आणि नियम पाळायला लावण्याचं सामर्थ्य असणारी तळपती तलवार म्हणजे Kiran Bedi. <laughs>
Kiran बेदींनी दिल्ली गाजवली आणि शासनानं त्यांची बदली गोव्याला केली. खरं तर अजून 8-10 महिने त्यांची मुदत होती. शिवाय 7 वर्षाची छोटी सुकृती त्यांची मुलगी नेफ्राटिस सारख्या आजारानं त्रासली होती. पती ब्रिज बेदीही तिथे नव्हते. मुलीच्या आजारपणातून थोडं तिला बरं वाटल्यावर बदली करावी म्हणून तिने अर्ज केला, पण छे, ना अर्जाला उत्तर ना प्रत्यक्ष कोणाची भेट. मुलीची देखभाल करणं आवश्यक होतं. पण Kiran Bedi कोणासमोर लाचार झाल्या नाहीत. नीतिमूल्यांशी तडजोड त्यांनी कधीच केली नाही. कर्तव्य श्रेष्ठ आहे आणि वरिष्ठांच्या आदेशाचा अवमान करणं चुकीचं आहे हे समजून आजारी मुलीची जबाबदारी सासू सासरे आणि आईवर टाकून त्या गोवा इथं आपल्या पदावर रुजू झाल्या. मी माझा आत्मा आणि हृदय दिल्लीत ठेवून गोव्याला जाते आहे असं सर्वांना सांगितलं आणि खाकी वर्दीच्या आत आलेले अश्रू खाकी वर्दीतच टिपले गेले. गोव्यातील पोलिसांच्या बाह्यरंगात, पोशाखात, वागण्यात कमालीचा बदल त्यांनी घडवून आणला. दिल्लीतील या क्रेन क्वीनची प्रसिद्धी आधीच गोव्यापर्यंत पोहोचली होती. त्यांची शिस्त पोलीस दलालाही आवडलेली होती. प्रत्येक आघाडीवर Kiran Bedi मात करत गेल्या. चोगमचा शानदार समारंभ हा अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठीच होता, पण सामान्यांनाही त्याची झलक पाहायला मिळावी या हेतूने त्यांनी 1200 तरुण मुलामुलींना पांढऱ्या गणवेशात प्रशिक्षित पोलीस विद्यार्थी म्हणून सहभाग दिला. इंदिरा गांधीजींनी या गोष्टीचं मनापासून कौतुक केलं. पण चोगमनंतर फार मोठ्या प्रकरणाला किरणजींना सामोरं जावं लागलं. चोगमची जबाबदारी संपताच किरणजी कामावरून सरळ गैरहजर झाल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. किंबहुना फरारच म्हणण्यात आलं. त्यांना झालेला मानसिक त्रास त्यांच्या आईबरोबरच्या संभाषणातून आपल्याला तीव्रतेने जाणवतो.
किती त्रास करून घेशील किरण?
आई, मी पोलीस अधिकारी असले ना तरी शेवटी मी सुद्धा आई आहे ग, एक माणूस आहे. फोनवर तू सांगितलंस की सुकृतीला, आपल्या गुच्चूला खूप बरं नाहीये, नेफ्रायटिस नियंत्रणापलीकडे गेलंय, हॉस्पिटलमध्ये न्यायला हवं तेव्हा.
मी चुकले का किरण? चोगममुळे मी गप्प होते.
आई, तू सोसलंस तेच खूप होतं. मी रीतसर अर्ज पाठवला, महानिरीक्षकांनी सही केली, पण सचिवालयातून काहीही प्रतिसाद नाही. शेवटी मी दिल्लीत आले. इथे स्वतंत्र विमानानं यावं तर पैसे नव्हते ग आई. ट्रेननं यावं तर 3 दिवस जाणार होते. वैद्यकीय उपचारांवर प्रचंड खर्च होत होता. शेवटी मुलीच्या आयुष्याचा धोका पत्करण्यापेक्षा नोकरीचा धोका पत्करला. कुणाची लाचार नाही झाले. हा गुन्हा आहे आई.
तू आली नसतीस तर काय झालं असतं कोण जाणे. गुच्चूचा चेहरा सुजलेला, पोट फुगलेलं, हनुवटी दुहेरी झालेली, डोळे मंगोल मुलांसारखे झालेले. मैं क्या कर पाती?
म्हणूनच वेळेत आले मी आई. आजपर्यंत क्वचितच रजा घेतली. सगळ्या रजा शिल्लक आहेत. याही स्थितीत रजा तर दिली नाहीच, वर फरार म्हणतायत. प्रशासनानं माझ्या अडचणींकडे कधीही माणुसकीच्या दृष्टीनं पाहिलं नाही. मग असं असताना काय फायदा आहे माझ्या सचोटीचा, माझ्या प्रामाणिक कष्टांचा?
नियती म्हण आणि सोडून दे. आपली गुच्चू इतक्या महिन्यानंतर पहिल्यासारखी झाली, ह्यातच सगळं आलं.
ते जरी सगळं खरं असलं तरी जॉईन केल्यावर 6 महिने मला कुठलंच काम देण्यात येत नाही, याचा अर्थ काय? 11 वर्षात मुलीच्या आजारपणासाठी काढलेली रजा म्हणजे गुन्हा आहे?
देख किरण, कालची काळजी आणि उद्याची चिंता करू नकोस. फक्त आपला आज जास्तीत जास्त चांगला घडवण्याचा प्रयत्न कर. निर्भयपणाची देणगी तुला परमेश्वराने दिली बेटा, त्याचा चांगला उपयोग कर. आज 6 महिन्यानंतर तुझी नियुक्ती डायरेक्टर जनरल ऑफ इंडस्ट्रियल कॉन्टिजन्सीमध्ये उपसंचालक म्हणून झाली आहे. ठीक आहे, पण उद्या त्यांच्या मनात आलं आणि त्यांनी तिहारसारख्या जेलमध्ये निरीक्षक म्हणून नेमणूक केली तर काय करणार?
काय करणार म्हणजे? जाणार. कसोटीच्या प्रत्येक क्षणी आई तूच हिंमत दिली आहेस मला. काम तो आखिर काम होता है ना ममा, ना बडा ना छोटा. उद्या तिहारमध्ये गेलेच तर खुद को करूंगी बुलंद इतना कि खुदा मुझसे पूछे बोल बोल तेरी रजा क्या है. <laughs>
बोला फुलाला गाठ म्हणतात तशा प्रकारे खरोखरच 1 मे 93ला किरणजींची नियुक्ती तिहार जेलमध्ये महानिरीक्षक म्हणून झाली. जणू आईला भविष्यच दिसलं होतं. मध्यंतरीच्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. 1995मध्ये दिल्ली पोलिसांची कीर्ती खूप खालावलेली, टीकेची झोड उठली गेलेली अशी झालेली होती. तेव्हा पंतप्रधान राजीव गांधींनी तेव्हाचे पोलीस आयुक्त श्री वेद मारवा यांना बोलावून ठोस कृती करायला सांगितली. हवा तो अधिकारी मागून घ्या, पण स्थिती सुधारा असं म्हटल्यानंतर त्यांनी किरण बेदींचं नाव सांगितलं. हा विजय आपल्याला सत्याचा आणि कार्यतत्परतेचाच म्हणावा लागेल. तरी अनेक संघर्षांच्या प्रसंगाला सामोरं जाण्याचं धैर्य आणि मानसिक बळ किरणजींच्याकडे होतं. त्यांची स्वतःची मूल्य आणि कृती यांच्या परस्परांवरील प्रक्रियेतून काळाच्या ओघात Kiran Bedi परिपक्व झाल्या. नवी दिल्लीच्या तिहार तुरुंगात महानिरीक्षक म्हणून नेमणूक झाल्यावर स्वतःची पात्रता पुन्हा एकदा सिद्ध करण्याची संधी त्यांना मिळाली.
रॅमन मॅगसेसे पुरस्काराच्या समारंभासाठी मी निघाले आणि तिहार जेलचे माझे उपमहानिरीक्षक श्री सारंगी यांचा मला फोन आलाय की आत्ता यावेळी माझे सगळे म्हणजे 9100 कैदी तुरुंगाच्या परिसरात हा आनंद विशेष पद्धतीने साजरा करतायत. दिवस किती बदलले, आज इतकं बदललेलं रूप. मी आले तेव्हा काय होतं? तुरुंगातले कैदी म्हणजे जनावरं होती, जनावरं. कैदी अव्यवस्थित आणि व्यवस्थापन मरगळलेलं. कर्मचारी वर्गाचा दृष्टिकोन हुकुमशाहीचा, भाषा उर्मट आणि शिवीगाळीची. तुरुंग अधिकारी भेटीला आले की कैद्यांना कोंडून ठेवलं जाईल. सगळीकडे पसरलेली एक भीती. मी विचार केला की कैदी हे गुन्हेगार असले तरी माणसं आहेत ती, आणि हा विचार प्रथम कर्मचाऱ्यांच्या मनात रुजायला हवा. स्त्रियांची अवस्था तर पूर्ण दयनीय होती. सर्व सामर्थ्यानिशी मला त्यांच्यात मिसळावं लागलं. पहिल्यांदा तुरुंगाच्या चोरवाटा बंद केल्या, त्यामुळे अंमली पदार्थ हात येणं बंद झालं. मग अंतर्गत व्यवस्था बदलायला हळूहळू सुरुवात केली. कुठलाही बदल स्वीकारायला माणूस सहजासहजी तयार नाहीच होत. धूम्रपान बंद करवणं तर महाकठीण, पण झालं साध्य. त्या सर्वाचं फलित म्हणून आजचा हा दिवस उगवला. तिहारच्या कैद्यांमुळे मी या पारितोषिकास पात्र ठरले. हे पारितोषिक घोषित झाल्याची बातमी कैद्यांना नाही, माझ्या सुहृदांना कळली तेव्हा मोठ्या झुंडीने ते माझ्याजवळ आले. इतका आनंद की मॅगसेसे पुरस्कार त्यांनाच मिळालाय. त्यांनीच माझा इंटरव्ह्यू घ्यायला सुरुवात केली.
हा, काय म्हणतो? अरे वा वा,
अरे पण माझं ऐका. अरे ए थांबा रे, थांबा रे,
मॅडम, मॅडमना बोलून का? मॅडमना बोलून घ्या ना. हो मॅडम, मॅडम.
थांबा. अरे मी बोलतोय ना.
हा बोल बोल.
मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय आता?
<laughs> कसं वाटतंय म्हणजे आनंद झालाय मला. तुम्ही माणसं झालात, भयमुक्त झालात, संवेदनाशील झालात आणि हा खरा पुरस्कार आहे माझ्यासाठी, आणि तेही फक्त 2 वर्षात.
मॅडम, आम्हाला लाजवू नका, आम्ही खूप त्रास दिलाय तुम्हाला.
मॅडम, तुम्ही बीडी ओढायला दिली नाहीत म्हणून मी प्रार्थनेला पण आलो नाही, इतरांना पण येऊ दिलं नाही. तरी राखी पौर्णिमेला आमच्या बहिणींना तुम्ही आत येऊ दिलत, आम्हाला राखी बांधू दिलीत. नंतरही आम्ही तुम्हाला लय त्रास दिला.
मॅडम, इथल्या मुलांसाठी मी आता ग्रंथालय चालवतोय. कैदी मुलं इथे येतात, खूप वाचतात बरं. इतकंच काय तर तुरुंग अधीक्षक इथे येऊन पुस्तकं घेऊन जातात.
मॅडम, तुम्ही अभ्यास केंद्र सुरू केलीत, व्यायाम, योगासनं, विणकाम, टीव्ही दुरुस्ती कैद्यांसाठी सुरू केलीत, मुलांना आयांबरोबर राहण्याची सोय केलीत, व्यसनमुक्ती, आरोग्यविषयक दक्षता, सूचना पेटीची कल्पना, चांगला आहार, किती किती केलं.
अरे यात नवीन काहीच नाही केलं मी. तुम्हाला जे हक्कानं मिळायला हवं होतं ते दिलं. मी माझं कर्तव्य केलं इतकंच.
नाही मॅडम, आम्हाला एकमेकांना मोकळं बोलायची संधी दिलीत. नाताळ, दिवाळी, नववर्ष, पाडवा हे सण आमच्याबरोबर साजरे केलेत. संपूर्ण तुरुंगाचं रूप पालटलं, नरकाचा स्वर्ग करून टाकलात.
अगदी बरोबर आहे.
आम्हाला माणूस म्हणून वागवलं. तुमचे फक्त पाय धरायची परवानगी मागत नाही, पाय धरतोच.
अरे अरे अरे, काय करताय? पाय परमेश्वराचे धरतात, मी माणूस आहे.
नाही मॅडम, तुम्ही आमच्यासाठी देवच आहात आणि देव कधी भक्ताला सोडून जात नाही. आता तुम्ही इथून जाऊ नका. तुम्ही सांगाल ते ऐकतो, त्यातच आमचं कल्याण आहे. आजच कळलं की तुरुंगात तुम्ही जो प्रकल्प सुरू केलात, आम्ही स्वइच्छेने त्याला साथ दिली म्हणून त्यातून 10 लाख रुपयांचा नफा झालाय.
शाबास, आगे बढो.
आम्ही जातो पुढे, पण मॅडम तुम्ही आमच्या पाठीशी राहा. तुम्ही इथून गेलात ना की परत इथलं चित्र पालटेल. हवं तर आम्ही खुराणा साहेबांना सांगतो, पण तुम्ही जाऊ नका.
परिवर्तन हा जगाचा नियम आहे आणि मला कधीतरी जावंच लागणार. तुम्ही मला तुमच्या प्रेमानं कैद केलंय आणि ती कैद मी कधीच विसरणार नाही, कधीही नाही, कधीच नाही. अरे बापरे, I have gone mad. इथे कुणीच नाहीये. मीच एकटी काय काय आठवते आणि बडबडतीये. नशीब इथे कुणी नाहीये. पण खरंच 22 वर्षापूर्वी मी जेव्हा भारतीय पोलीस सेवेत प्रवेश करायचं ठरवलं तेव्हा मला या सेवेत करण्याचे अधिकार, करवून घेण्याचे अधिकार, सुधारण्याचे अधिकार अशी प्रचंड क्षमता दिसली. मी ती अंमलात आणली इतकंच.
आज मी खरंच खूप सुखी आहे. लोक म्हणतात, मॅडम तुम्ही छान काम केलं, पण चांगलं काम मी माझ्यासाठी केलं. ती माझी आंतरिक गरज होती. हक्काची जमीन आणि कर्तव्याचं आकाश मला माहीत होतं. त्यातूनच देशसेवा घडत गेली. देशालाच देव समजण्याची आपली परंपरा आहे. बस, आज मी कृतार्थ आहे. आजचा पुरस्कार नम्रपणाने स्वीकारणार आहे. तुमच्या किरणला आशीर्वाद द्या अविरत चांगलं काम करण्याचा. जय हिंद.
अशी ही शुक्राची चांदणी Kiran Bedi. एखाद्याच्या व्यक्तिमत्वाने भारावून जाऊन तो हयात असतानाच त्याच्यावरती चित्रपट निघणे हे दुर्मिळ. किरणजींवर कर्तव्यम आणि तेजस्विनी हे तेलुगू आणि तामिळ चित्रपट निघाले. कोणी त्यांना क्रेन बेदी म्हणाले, कोणी सुधार देवता, कोणी तुरुंग देवता, कोणी देवदूत, पण त्यांच्या दृष्टीने कैद्यांची आई. ही आई होण्यातला आनंद सर्वात मोठा होता. आपल्या संपूर्ण आयुष्यात प्रवाहाविरुद्ध पोहत असतानाही त्यांनी 1984 मध्ये LLB degree घेतली आणि 1993 मध्ये डॉक्टरेटही मिळवली. आपल्या मतांचा पाठपुरावा करताना सरकारमधील मान्यवर आणि मोठमोठ्या प्रस्थाना नम्रपणेच हादरा दिला, पण रोष मात्र ओढून घेतला. पण आज परदेशात सुद्धा त्यांच्या गुणांचे, कार्यपद्धतीचे दाखले दिले जातात. किरण बेदींच्या कामात कमालीची पारदर्शकता होती आणि ती दिसतेही. त्यामुळेच त्यांना जनतेचा पाठिंबा आणि सहकार्य लाभलं. एखाद्या सरकारी नोकरावर इतका विश्वास लोकांनी दाखवणं सोपं नाही. जे अवघड ते त्यांना मिळालं. रेमन मॅगसेसे पुरस्कार. हा पुरस्कार कोणाला ना घुसखोरी करून मिळत, ना प्रसार माध्यमांना मुलाखती देऊन मिळत, ना आपल्या कामाची फाईल पाठवून मिळत. अत्यंत गुप्तपणाने खूप काळ सखोल निरीक्षण करून हा पुरस्कार बहाल केला जातो. पोलादी पोलीस स्त्री अधिकारी असलेल्या, निडर आणि निस्पृहतेचा महामेरू असलेल्या, पोलीस आणि कैदी दोघांच्याही सुखदुःखांबद्दल जवळीक साधणाऱ्या किरणजी, तुम्हाला आमच्या आम जनतेचा सलाम आणि शुभेच्छा देखील. जे जे तुम्हाला हवं ते ते तुम्हाला मिळू दे. भाग्यवंत शब्दाचा अर्थ तुम्हाला पाहूनच कळू दे.
श्रोते हो, आत्ताच आपण गाथा स्त्री शक्तीची या मालिकेत Kiran Bedi यांच्या जीवनावर आधारित नभोनाट्य ऐकलत. लेखिका माधवी खारपुरे, शीर्षक गीताचं संगीत अभिजित लिमये, शीर्षक गीत गायिका सोनाली भाटवडेकर आणि सहकारी. यातील भूमिका आणि कलावंत: आई प्रेमलता आराधना देशपांडे, वडील प्रकाशलाल उदय सबनीस, मोठी बहीण शशी संपदा जोगळेकर कुलकर्णी, अधिकारी संजीव वढावकर, कैदी उमेश बगाडे आणि Kiran Bedi यांच्या भूमिकेत लीना भागवत. निवेदन विक्रम गोखले. विशेष सहभाग स्वाती सुब्रमण्यम. निर्मिती सहाय्य संतोष शिखरे. शीर्षक गीत आणि सादरकर्त्या उमा दीक्षित.
गाथा स्त्रीशक्तीची, ही गाथा स्त्रीशक्तीची, गाथा स्त्रीशक्तीची, ही गाथा स्त्रीशक्तीची. धैर्याची शौर्याची, धैर्याची अन शौर्याची, मायेची अन ममतेची. ही गाथा स्त्रीशक्तीची, ही गाथा स्त्रीशक्तीची,
ही गाथा, ही गाथा, ही गाथा स्त्रीशक्तीची.
ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.